जी मंडळी आहे खाली आपल्या नांदेड जिल्ह्याच आहे दुसरं कोण असणार आहे तिथं आणि प्रत्येक जण आपल्या आपल्या हिशाला किती जास्तीत जास्त येईल ते प्रयत्न करीत असते मग आमची मंडळी का करत नाही आम्ही का गप बसलो तिथं आज मला सांगा त्यांच्या त्या मंडळींचा प्रभाव राजकारणामध्ये आहे त्यांनी आजपर्यंत ते सगळं करून घेतलं आजही ते करायला लागलेत आजही त्यांचा प्रभाव संपलेला नाही ते राजकारणात आहेत त्यांचा प्रभाव तर ते घ्यायलेत पण आपण ओरडल्याशिवाय आपल्याला तरी कोण देणार आहे म्हणजे तुम्ही नाव न घेता अशोकराव चव्हाण या म्हणून हा एकटे अशोकराव काय एकता अशोकराव थोडीच आहे त्यांना जी ताकद इतरांनी दिली त्या दिल्यानं दिलेली आहे त्याच्या जोरावर ते करायला लागले मला सांगा तिथं ती सगळी विरोधी पक्ष नेते एकत्रित येतात अशोक रावला या प्रश्नावरती सपोर्ट करतात आज जसं आम्ही सगळे एक जण सगळ्या विरोधी पक्षासहित आम्ही व्यासपीठावरती आलो तसच हा, हा प्रश्न सुद्धा आपण या ठिकाणी मांडला पाहिजेत आणि आपल्या हिस्साला पाणी घेतलं पाहिजे पुढची आमची भूमिका आहे तुम्ही पाहिलं असेल आमच्या मोर्चामध्ये आम्ही जेसीबी सुद्धा आणली होती जर हे हो टेंडर झालं आणि जास्तीच शासनानं जर जर केलं तर सापळीचं हारस जे झाला तेच होणार आहे आम्ही तुम्हाला सांगतो तो, तो बांधारा होऊ देणार नाही त्यासाठीच दाखविण्यासाठी आम्ही जेसीबी इथं आणली होती आम्ही उद्या पाडल्या सुद्धा मागे पुढे पाहणार नाही हेच आम्हाला या जेसीबीच्या निदर्शनातून दाखवायचं त्या जेसीबी हे, हे आमचं एक प्रतीक आहे हे प्रतीक म्हणून आम्ही दाखवतोय